नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता आपण बातमी पाहणार आहोत निफाड येथून. निफाड तालुक्यातील गाजरवाडी या ठिकाणी वृद्ध दाम्पत्याला लुटणाऱ्या टोळीचा पोलिसांनी पर्दाफाश केला असून दोघांना गजाआड करण्यात पोलिसांना यश आलं आहे. या आरोपींकडनं चोरीच्या पाच मोटरसायकल देखील हस्तगत करण्यात आल्या. निफाड तालुक्यातील गाजरवाडी या ठिकाणी वृद्ध दाम्पत्यांना कोयत्याचा धाक दाखवून लुटण्यात आल्याची घटना घडली होती. या संदर्भात निफाड पोलिसात तक्रारही दाखल करण्यात आली. तपास सुरू असताना दोघा आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्यांच्याकडून लुटीसाठी वापरणारा कोयता व निफाड विंचूर भागात चोरी केलेल्या पाच मोटरसायकल हस्तगत करण्यात आल्या असून पुढील तपास निफाड पोलीस करत आहेत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.